अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांच्या नवनियुक्त पदाधिकारी नवनिवडणूक ज्यांच्या झालेल्या आहेत अशा सर्व पदाधिकाऱ्यांचा आज नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी खरं तर अनेक दिवस ही कार्यकारिणी तयार करण्यासाठी अतिशय चांगला प्रवास केला जिल्ह्यामध्ये, असे आपल्या मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मयूर कांबळे, आपल्या जिल्ह्याचे सरचिटणीस आकाश कांबळे, आपल्या प्रदेशाचे अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस सचिन आरडे, दुसरे सरचिटणीस धनराज बिर्दा, तसेच आपल्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे सचिव ज्यांनी आता अतिशय चांगलं मनोगत व्यक्त केलं ते मनोज पवार, राजू शेठ जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या प्रदेशाचे कोषाध्यक्ष, ज्याच्याकडे सगळा संतोषकडे सगळा कोष आता मला त्यावर लक्ष ठेवावं लागेल, असे संतोष कांबळे, संतोष भोसले, रवी साळवे, धनंजय आप्पा, आपल्या जिल्ह्याचे कार्यालयाचे प्रमुख धनंजय आप्पा, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि विस्तारक ज्यांचं खरं तर बोरवेलला विधानसभेचे विस्तारक म्हणून ज्यांच्यावर जबाबदारी असे दीपक राजपूत, रायशेठ ओझा, सगळे आडाळ्यांपासून ते फार इकडं भोसलेंपर्यंत सगळेच सरसकट सगळ्यांचे नाव घेतले. आपल्या उद्योग आघाडीचे जिल्ह्याचे संयोजक ज्यांनी आता खरं तर काही ना काही थोड्या कमी वेळामध्ये पण ते शेवटच्या चार पाच म्हणजे शेवटच्या ओव्हरमध्ये चार पाच बॉल मिळाले तरी ते काढतात बऱ्यापैकी रन, असे पीटी काळे, मुकेश वाघेला सारखं मला असं घड्याळ दाखवलं, मला लक्षात आलं नाही, मला असं वाटलं हा का घड्याळ दाखवला, म्हणजे त्याचं कारण असं होतं की खरं तर तीन वाजताची बैठक होती आणि साडेचार सव्वा चार वाजता बैठक सुरू झाली, तर दोन वाजताच मयूरनी काही पदाधिकाऱ्यांना बोलवलं. मयूरला मी एवढं सांगितलं होतं साडेतीन पर्यंत, परंतु मयूरचा एक कार्यक्रम थोडासा उशिरा झाला, त्यामुळे मी सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून खरं तर क्षमा मागतो, कारण आपण प्रत्येकजण जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामधून आलेले पदाधिकारी आहोत. आपल्याला पुन्हा शंभर दीडशे किलोमीटरचा काहींना प्रवास करायचा आहे. मी पण खेडेगावातला, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या शेवटचं टोक जे आहे तिथला मी पण कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला माहिती आहे जे काय म्हणतो बाळंतीच्या वेळा बाळंतीच्या
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा बैठक व नियुक्ती पत्र वाटप. पुणे जिल्हा प्रतिनिधी गणेश कांबळे. भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने नवनियुक्ती पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम पुणे येथे भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा पुणे जिल्हाध्यक्ष मयूर भाऊ कांबळे यांनी पुणे जिल्हाधिक कार्यकारिणी जाहीर केली. यावेळी पुणे जिल्हा सरचिटणीस आकाश कांबळे, उपाध्यक्ष दीपक राजपूत, उद्योग आघाडी पी टी काळे, कार्यालयीन मंत्री धनंजय कामटे, प्रदेश पदाधिकारी सचिन आरडे, धनराज बिर्दा, मनोज पवार, राजू जाधव, संतोष कांबळे व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच गणेश कांबळे यांनाही भाजपा अनुसूचित जाती मोर्चा कार्यकारिणी ग्रामीण दक्षिण सचिव पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले व भारताचे संविधान पत्र देऊन गौरवण्यात आले.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.